अहो, आपल्याला घर चालवायचं नाही, आज देश चालवायचा आहे, तेवढं सोपं आहे का?
खासदार होते की कडे काच वर कुठे होती? खाली होती काच.
बर,
आज काच पाहिजे खाली हो.
मग मोदी 400 पार जातील का?
100% जाणार.
पाटलांना अनुभव नसला तर ते आमदारकीचा अनुभव आहे, त्यांचा परंपरेचा आहे, त्यांचा त्यांच्या वडिलांचा अनुभव आहे, त्यांचा आमदारकीचा अनुभव आहे.
बर, हा हा
आटा किलोमध्ये मिळते का लिटरमध्ये मिळते ही त्यांना कळत नाही. मग ती काय देशाचं भवितव्य करणार आहे?
आता narendra modi ंच्याकडे बघून मतदान होणार.
बर
व्यक्ती कोण उभारले ह्याच्याशी काही नाही आहे.
पण दोघांत चोरी राहणार.
बर,
raju shetti हे 3 नंबरला जाणार.
परत त्यांना खासदारकीचा अनुभव नाही.
आणि नाही नसू दे ना, कुणाला अनुभव होता? मोदी साहेबांना पण अनुभव नव्हता पंतप्रधानाचा.
नमस्कार, मी सूरज पाटील, लगावबत्तीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. कारभार लोकसभेचा पाहण्यासाठी आपण आलोय हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये आणि सध्या मी आहे पेठवडगावमध्ये. आपल्यासोबत आहेत एक रिक्षावाले काका, त्यांना जरा विचारूया हातकणंगले मधलं राजकारण कसं आहे. तिरंगी लढत आहे इथं. शिवसेना एकनाथ शिंदे यांच्याकडून धैर्यशील माने आहेत, उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडून सत्यजित पाटील आहेत आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून raju shetti आहेत. चौरंगी म्हणाला तुम्ही, अजून चौथा कोण आहे?
तो वंचितचा PD Patil.
ते पण आहेत का?
हो,
नेमकं मग याच्यात जिंकेल कोण?
जिंकेल तसं काय सांगता येत नाही, कारण का नाही चोरीच चांगली आहे.
बर बर,
सत्यजित बाबा पाटील आणखीन धैर्यशील मानेची चोरीच होणार.
आणि raju shetti
raju shetti 3 नंबरला जाणार, कारण ते अहो त्यांनी फक्त शेतकऱ्यांचा हित बघितलं आहे, जे जनसमाज काय हित बघितलं नाही.
असं का? अहो ते बर,
त्यांची शेतकरी महत्वाचा, सर्वसामान्य महत्वाचा का शेतकरी महत्वाचा
शेतकरी महत्वाचा आहे की, म्हणजे तुमच्या मते शेतकरी महत्वाचा नाही काय?
नाही? काय शेतकरी महत्वाचा आहे की शेतकरी पिकले तर आपल्याला सर्वसामान्य जनतेने मिळणार.
बर, बरोबर.
पण राजू शेट्टीने तसं काही नाही केलेलं हो.
हा
सर्वसामान्य जनतेचा सुद्धा विचार करायला पाहिजे.
हा
सर्व शेतकरी किती टक्के? 25%. सर्वसामान्य जनता किती? 75%.
बर,
सर्वसामान्य जनतेचा तुम्ही विचार करायलाच पाहिजे हो.
तुमच्या काय समस्या आहेत राजू शेट्टीने पूर्ण नाही केल्या? खासदार होते ते.
खासदार होते की कडे काच वर कुठे होती? खाली होती काच.
बर
आज काच पाहिजे खाली हो.
बर
तुम्ही शेतकरी दिसला की तुम्ही काच खाली येतायचा.
बरोबर.
सर्व काय गाड्याच्या काचच खाली नाही तर
काचाच खाली नव्हत्या गाड्याच्या, आता काचा खालीच करून फिरायला लागल्यात की सगळे.
आता सगळे पायीच फिरायलेत हो.
बाय,
फक्त शेतकरीसाठीच फिरायला ते.
होय, घराघरात जाऊन प्रचार करायला.
घरात जाऊन प्रचार करतात, रानात जाऊन प्रचार करतात, भाजी वगैरे खात्यात.
बर, डब्बा खात्यात.
सर्वसामान्यांसाठी जनतेसाठी कधी केला डबा खांदे काय ते त्यांचा असून दे, पण सर्वसामान्य जनतेसाठी तुम्ही प्रचार केला पाहिजे, सर्वसामान्य विचार केला पाहिजे.
हा केला. हा
सर्वसामान्य रिक्षावाली म्हणा, भाजीवालीवाली म्हणा, फेरीवाली म्हणा, हातगाडी गाडीवाली म्हणा, भजी स्टँडवाली म्हणा, सर्वसामान्य जनतेचा विचार केला पाहिजे.
हा.
खासदार असले तरी नसले तरी आमदारकीने किंवा खासदारकीने विचार केला पाहिजे हो.
आता अडचण कशी आहे, raju shetti यांना अनुभव आहे खासदारकीचा आणि धैर्यशील मानेंना पण आमदार खासदारकीचा अनुभव आहे. सत्यजित पाटलांना नाही अनुभव, तरी पण तुम्ही म्हणायला लागला की ते जिंकून येतील.
अहो, सत्यजित पाटलांना अनुभव नसला तर ते आमदारकीचा अनुभव आहे, त्यांचा परंपरेचा आहे, त्यांचा त्यांच्या वडिलांचा अनुभव आहे, त्यांचा आमदारकीचा अनुभव आहे.
बर, हा हा मग 4 तारखेला गुलाल कोण उधळणार? 4 तारखेला निकाल लागणार आहे.
उधळ उधळणार त्याचं काय सांगता येत नाही, तर पण दोघांत चुरू राहणार.
होय,
राजू शेट्टी हे 3 नंबरला जाणार.
3 नंबरला जाणार.
हो.
आता बघतो आणि काही लोकांना पण विचारतो जरा काय होतंय आणि नंतर आपण परत भेटूया.
हा, विचारा.
हा हा हा.
भेटू या, धन्यवाद.
कारण मोदींनी केले ना सगळं आणि भाजपने प्रसार केले, भाजपने निधी दिल्यामुळे धैर्यशील माने खर्च केले.
अच्छा.
म्हणजे इथं भाजप नसल्यामुळं मित्रपक्ष आहे ना शिवसेना, ते धैर्यशील मानेला मतदान करायचं.
हा, शिवसेना दोन आहेत करते आणि इथं खरी कोणाची?
एकनाथ शिंदे शिवसेना खरी एकनाथ शिंदे, त्याच्यामार्फत त्याला मतदान देणे म्हणजे मोदीला मतदान देणे म्हणून मतदान करायचं.
बर बर. मग मोदी 400 पार जातील का?
100% जाणार जाते जाणार.
यंदा जातील? विरोधक म्हणतात की ते 300 पण क्रॉस करणार.
ते काय बी म्हणतील, पण त्यांची कामं बघा की तुम्ही.
बर बर
किसान सन्मान योजना आहे, त्याच्यानंतर रेशन फ्रीमध्ये 5 वर्ष दिले, इथून पुढे पण 5 वर्ष दिलेलं आहे.
बर.
त्यामुळे गरीब जनता 100% द्या पाठीशी आहे.
गरीब जनता मोदींच्या पाठीमागे आहे.
100%. ही कामं आहेत ना, ही कामं आहेत ना सगळी.
गरीब जनतेचं काय मत आहे? गरीब जनतेचं की ते गॅस वगैरे वाढला म्हणतात, महागाई वाढली म्हणतात आणि आता नोकऱ्या मिळणार म्हणतात, त्याबद्दल काय म्हणणं आहे तुमचं?
ते काय नियमानुसार जनरली महागाई वाढतच असणार आहे, त्याच्याशी काय संबंध.
बर.
पण निधी जो दिला आहे किंवा जे भारताचा जे विकास केला आहे, रस्त्यांचा म्हणा, ह्याचा म्हणा, ह्याच्यामध्ये भयानक प्रश्न आहे.
हम्म. अच्छा, आता ते
म्हणजे देश प्रगतीपथावर त्यांनी न्यायला चालू केले, मोदींनी केलं.
मोदींनी घेतलाय. आता काय झालं, काँग्रेस काय म्हणते माहितीये का की ज्या वेळेला आमचं सरकार येईल त्यावेळेला आम्ही गॅस ना 600 ते 700 रुपयापर्यंत आणू म्हणते, ते खरं आहे का खोटं आहे?
खोटं आहे, खोटं येऊ शकत नाही ती.
बर.
बघा की देशाचा विचार करा की तुम्ही, काँग्रेस कुठं शिल्लक राहिली आता?
हा, या काका इकडं. काय म्हणतात काय काँग्रेस
600 का 700 काय म्हणलं तुम्ही?
400च्या पार.
काय म्हणतंय, जर आमचं सरकार आलं ना तर जो आता 1100-1200चा गॅस आहे ना तो आम्ही 600 ते 700 पर्यंत आणू म्हणतोय, ते खरं आहे का खोटं आहे?
कधीच शक्य नाही ते.
आता आणता येणार नाही का गॅस?
नाही नाही,
नाही.
होणार नाही का?
अहो, जागतिक जी परिस्थिती आहे ना त्याच्यापेक्षा तुम्ही खाली कमी येऊ शकत नाही ना.
पण सध्या गॅस 1200 नाहीच आहे. हा, कशी येणार तुमची माणसं वाढली.
बर,
आता सध्या गॅस 930 रुपये, 1100 नाहीच आहे, कमी आलं की
कधीच शक्य नाही. आता
कमी आहे
म्हणजे 800.
820 केलाय निवडणुकीमुळे.
निवडणुकीमुळे केला हो.
हा, 820 केलाय
ठीक आहे, त्याचं काय ऐका, काय सांगता येत
माझा निवडणूक झाल्यावर वाढेल की?
100%,
नाही, वाढेल पण कमी
वाढेल ना?
100% वाढलं.
पण होईल.
बर.
आता लगेच नाही पण 2 महिन्यात ते वाढवतात.
ऐका, कसं असतं माहिती आहे का,
त्यांची पॉलिसी तशीच आहे.
किती महिन्यांनी वाढेल?
2-3 महिन्यांना नक्की वाढवतात ते.
किती होतील अंदाज? तेव्हाच 1200 वगैरे होईल का परत?
नाही, 1100 पर्यंत.
1100 पर्यंत. मग ते काँग्रेस म्हणायला लागलेत की 600-700 देतो, आता तर 900
ते तर कधीच शक्य नाही.
कदाचित नाही.
होऊ शकत नाही.
नाही नाही, पेट्रोल आणि 10
पेट्रोल डिझेलचे कमी होतील का ते? पेट्रोल डिझेलचे.
अहो, काँग्रेसचा काय नाही नेताच नाही.
रुपये पण वाढणार.
ज्या राहुल गांधीला 38 रुपये किलो आटा का लिटरमध्ये हे कळत नाही, काय खरं काय करू शकणार तो?
हा हा. बर
लिटरमध्ये आटा किलोमध्ये मिळते का लिटरमध्ये मिळते ही त्यांना कळत नाही.
बर. हम्म.
मग ती काय देशाचं भवितव्य करणार आहेत?
बर. काय?
देश कुठल्या पद्धतीने कुठे गेला ते बघा. असं
अच्छा, काय काका, गॅस कमी होईल की वाढेल?
गॅस गॅस वाढणारच नाही आणि कमी बी होणार नाही.
हा,
हा एवढा 1000-1100 रुपये खेळ हे
आता तर 900 म्हणत होते काका, 820 आहे म्हणत.
नाही, 820 आहे.
800 हा एवढाच दर राहणार.
हा एवढंच राहणार. आणि पेट्रोल डिझेलचं काय मग?
आता बघा कसं आहे पेट्रोल, आपला देश एक नंबर आहे, शेतीप्रधान देश आहे आपला.
हा बरोबर.
मोदीने आतापर्यंत चांगलंच केले हो, चांगलंच केले ना.
हा हा. बरोबर
अहो आपल्याला घर चालवायचं नाही, आज देश चालवायचा आहे, तेवढं सोपं आहे का?
बरोबर.
असं आहे, आपल्या घर साधं चालवायचं नाही तर आपल्याला देश चालवायचा आहे.
कधी आम्ही करणार आहे की नाही?
होय
कमी जास्त करावं लागतं, बघावं लागतं.
होय.
त्यामुळे असं महागाई वगैरे?
काय केलं? अहो काय महागाई आहे, सगळ्या देशापेक्षा आपली महागाई बरी म्हणायची.
ती जनरली जायची
हा बाहेरच्या शेजारी राष्ट्रात देशात बघा काय अवस्था झाल्या, त्यापेक्षा आपला देश एक नंबर.
भारतापेक्षा महागाई वाढली का?
हा होय, आता देशा शेजारची राष्ट्र आहेत त्यांचं बघा ना तुम्ही.
भारतापेक्षा महागाई वाढली तिकडं? बर, पाकिस्तान वगैरे, चीन वगैरे.
सगळे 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 तुम्ही बघा.
आता पाकिस्तान 300, अहो
पाकिस्तानमध्ये 115 रुपये लिटर दूध आहे, आपल्याकडे 62 रुपये 65 रुपये दूध आहे.
290 रुपये लिटर पेट्रोल आहे पाकिस्तानमध्ये.
टोमॅटो आहे 300 रुपये किलो टोमॅटो.
होय का?
आज अमेरिकेपेक्षा आज 3 नंबरला देश नेऊन ठेवला आहे मोदीनं.
बर.
काय वाईट केले अहो? 14 किती महिने, 9 महिने 7 महिने आपल्याला रेशन फुकट दिले.
कुठं पैसे ते कुठे चाललं का?
140 लोकसंख्या असताना 80 कोटी लोकांनी
आणि इथून पुढे 5 वर्षांनी
खर ते लोक म्हणतात ते जीएसटी मधनं परत घेतलंय म्हणे की.
धान्य.
नाही नाही चुकी, विरोधी पक्षवाले भ्रम पसरतात, ती
अहो लोक अहो द्यायचं सोपं आहे का तेवढं?
बर.
भ्रम पसरतात.
140 कोटी पैकी 80 कोटी लोकांनी धान्य फुकट दिलंय, सोपं आहे का
हा.
आणि इथून पुढे 5 वर्ष आणि इथून पुढे 5 वर्ष देणार नाही.
तेवढं? दिवसाला 25,000 कोटी देशाला खर्च आहे. किती दिवसाला?
ते मोदी पैसे वाटतात ते येतात का तुमच्याकडे?
नाही येतात की किसान
हो येतात ना, येते येतात.
मग
किसान सन्मान योजनेचे पैसे प्रत्येक म्हणजे राज्य सरकारचं 2000, केंद्राचं 2000, असं 6000 प्रत्येक जमा होत्यात.
हा.
4-4
किती कसं असतं ते, म्हणजे किती महिन्याने येतात?
2 महिने 3 महिन्याने येते, 3 महिन्याने नाही 3 महिने
4 महिन्यानं 2000 नाही नाही 4 महिन्यानं 2000 आमचं आलं की.
तुमचं आलंय का?
हा,
4 तारखे हा बरोबर आहे, 4 4
कसं येतंय ते? कुठल्या कुठल्या महिन्यात येते?
महिन्याला 500 रुपये येतो. हे
महिन्याला 500.
हा
500 रुपये म्हणजे आता वर्षाला 6000 रुपये
वर्षाला किती?
महिना कस
केंद्र सरकारचे.
केंद्र सरकार. आणि एकनाथ शिंदेचं ते बी आता 2000 आल्यात, आता 2000 त्यांनी बी सोडल्यात.
माहिती 500 येतात होते 1000
आतापर्यंत किती जमा झाले तुमच्या अकाउंटमध्ये?
काय 16 हप्ता झालाय
तो 32 हप्ता देतो आतापर्यंत आज अखेर
16.
हा मोदी साहेबाचा, आणि एकनाथ शिंदे साहेबाचा 2000.
16 17 दुसरा असेल.
ते माझा प्रश्नच राहून गेला. हातकणंगलेमध्ये काय वार आहे सध्या? तिघांची लढत आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे पण आहेत, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे पण आहेत, raju shetti पण आहेत जे शेतकऱ्यांसाठी आंदोलन करतात. नेमकं कारण कोण आहे आता मग?
धैर्यशील माने
आता सांगू तुम्हाला, धैर्यशील माने बरोबर आहे तुम्ही, धैर्यशील माने आणि satyajeet patil या दोघांची टक्कर चांगली लागणार.
हा. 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 अहो raju shetti बी आहेत की माझे खासदार आहेत.
raju shetti 3 नंबरला जाणार, 3 नंबरला.
हा बघा, यांनी पण म्हटलं तसं.
हो 3 नंबरला जाणार ना.
राजू शेट्टी 3 नंबर,
कसं काय?
होय तसं आहेच ते.
माझा काय समज होता की satyajeet patil 3 नंबरला जातील, 2 नंबरला धैर्यशील माने जातील, 1 नंबरला raju shetti राहतील. खरं आहे का?
धैर्यशील माने 1 नंबर आणणार.
धैर्यशील माने 1 नंबर राहणार, टक्कर सत्यजित पाटलाची आणि मानेची होणार,
होय का? हा. हा.
लोक काय माहित आहे का,
कारण
एक मिनिट. हा.
मानेच जिंकणार ही लोकसभा इलेक्शन.
हा बोला, काय म्हणत होता?
धैर्यशील माने आहेत का नाही, यांना जनरली का नाही, यांना मतदान देणे म्हणजे मोदीला मतदान देणे हा विषय पहिल्यांदा आहे.
हा. या का? बर. हा.
म्हणजे ती किती वेळा आली किती वेळा गेली हा गौण विषय आहे.
बर.
कारण 8000 ह्या तालुका मतदारसंघामध्ये 8200 कोटी निधी दिला आहे.
बर. कोणी? धैर्यशील मानेंनी, केंद्र सरकारनं धैर्यशील मानेंच्या माध्यमातून.
जरी नाही केंद्राने दिलाय, धैर्यशील माने दिलाय आणि तिने गावोगाव कुणाला किती निधी गेलाय ती देखील दिलेलं आहे, पेपरवर ऑर्डर केलं आहे.
बर. हा. बर. बर.
आणि लोकांना ते समजलं होतं कोण काय काम करणार आहे, कोण देश 10 वर्षापूर्वी कुठं होता आणि आज कुठे गेलाय हे सर्व आता टीव्हीच्या माध्यमातून सगळ्या लोकांना कळतंय.
हा.
एक नंबर होणार.
यांनी ना धैर्यशील मानेंनी निधी आणला वगैरे सगळं सगळं सांगितलं. एक प्रश्न असाच आहे की धैर्यशील माने हे शिवसेनेमध्ये होते, शिवसेनेमध्ये 2 गट पडले. 2 गट पडल्यानंतर काय झालं की सुरुवातीला धैर्यशील माने उद्धव ठाकरेंसोबत राहिले आणि नंतर गेले एकनाथ शिंदेसोबत. मग त्याचा काय परिणाम होईल का ह्याच्यात?
आता कसं आहे माहिती आहे साहेब, narendra modi यांनी घरकुलसाठी मला 2,80,000 रुपये मिळाले केंद्र या 24मध्ये 2,80,000 रुपये मंजूर झाले.
हा. कुठल्या वर्षात? 2024 मध्ये. कुठल्या महिन्यात?
2080 मागच्या 2 महिन्यात 3 महिन्यात मंजूर झाले.
नाही नाही, महिन्यात कुठला महिना? महिना फेब्रुवारी वगैरे.
जानेवारीच्या अगोदर म्हणजे 4-5 महिने झाले ते मिळाले.
बर.
किसानचे 6,000 रुपये मिळाले.
हम्म.
मग एकंदरीत म्हणजे मला लाभार्थ म्हणजे मिळाला फायदा त्यांच्याकडून, की सेंट्रल गव्हर्नमेंटचं, सेंट्रल गव्हर्नमेंटकडनं फायदा मिळाला.
हम्म. या दादा. बर. नाही, माझा प्रश्न तो वेगळा होता.
हा
धैर्यशील माने आधी शिवसेनेत होते आणि नंतर ते एकनाथ शिंदेसोबत गेले, मग त्यांना गद्दार म्हटलं गेलं, बंड केलं म्हटलं, मग त्याचा परिणाम होईल का याच्यात हे म्हणतोय मी.
हा आता कसं आहे माहिती आहे साहेब, हे आता नरेंद्र मोदींच्याकडे बघून मतदान होणार.
हा. हा.
व्यक्ती कोण उभारले याच्याशी काही नाही आहे.
मग राहुल गांधी की narendra modi?
आता दोन्हीच पैकी सेंट्रल गव्हर्नमेंटला कोण म्हणजे नेता चांगला असेल त्याच्याकडे बघून मतदान होणार.
हा. मग तेच विचारतोय, राहुल गांधी की मोदी?
मग ते आम्ही त्यावेळी ठरवणार ना मतदानाच्या वेळेला.
त्यावेळी मतदानाच्या वेळी ठरवणार. हा. बरं, काय सांगाल तुमचं आता हातकणंगले लोकसभेत वातावरण कोणाचं आहे? एक मिनिट, एक मिनिट.
हातकणंगले लोकसभा मतदारमध्ये
हा, वातावरण कोणाचं आहे? तिरंगी लढत आहे, सत्यजित पाटील आहेत, आबा आहेत, नंतर raju shetti आहेत, धैर्यशील माने आहेत.
आबांचा आबा आबा
या सगळ्यांचं म्हणणं आहे की धैर्यशील माने वन साइड येतील, raju shetti 3 नंबरला.
आबा नाही, आबा आबा एक नंबरला आहे, दादा 2 नंबर जातील आणि raju shetti 3 नंबर जातील.
हा हा. का बरं असं काय गणित?
महाविकास आघाडीच ताकद आहे.
इथं शिवसेना फुटले, शरद पवारांचे राष्ट्रवादी फुटले.
काँग्रेस, ठाकरे साहेब, राष्ट्रवादीची ताकद जयंत पाटील साहेबांची आहे, परत राजूबाबा आहेत, परत ठाकरे साहेबांची ताकद आहे.
बर बर बर.
त्यामुळे महाविकास आघाडीची ताकद असल्यामुळे आबा 1 नंबरला जाणार. 400 पार ह्याचा अर्थ जनतेच्या लक्षात बराच आलेला आहे.
तुमच्या लक्षात काय आलंय?
400 पार, 405 झालं की त्यांना घटना बदलाय चालतंय, ही बरेच लोकांना माहिती आहे.
हा. बर.
त्यामुळे 400 पार होऊ शकत नाही आणि 400 पार झालं तर मागासवर्गीय सर्व जनतेचं वाटोळ होणार.
हा हा. बर
त्यामुळे सत्ता नो गॅरंटी होऊ शकत नाही.
बर. पण हे कन्फर्म आहे का की पंतप्रधान narendra modi होतील, हे कन्फर्म आहे का?
काय सांगता येत नाही, जनता ठरवणार, कारण जनतेच्या हातात बऱ्याच गोष्टी आहेत.
बर.
ही शेवटला समजते. आता काय वाटेल ती कोणी काही चर्चा करू शकते, काय होऊ शकते, पण जनता ठरवल तीच आहे.
या. बर. जनतेच्या हातात आहे तर मग मग तिघांपैकी जनता कोणाचं बटन जास्त दाबेल, धैर्यशील माने, सत्यजित पाटील की मग आपले raju shetti?
जनतेच्या हातात, बाकी कोणाच्या हातात नाही. आबांच.
आबांचं बटन का बरं? आबा का?
आबा, सत्यजित आबा प्रामाणिक माणूस, प्रामाणिक माणूस.
ये जरा पुढे ये. प्रामाणिक. बर. परत त्यांना खासदारकीचा अनुभव नाही
आणि नाही नसू दे ना, कोणाला अनुभव होता? मोदी साहेबांना पण अनुभव नव्हता पंतप्रधानाचा.
2014च्या पूर्वी. हा.
हा, 14ची पूर्वी. त्यामुळे अनुभव गेला आणि प्रामाणिक माणूस, माणसाच्या उपयोगासाठी उभा राहणारा माणूस आहे तो मशाल.
बर. हा. परंतु काय झालं आता, यांनी सांगितलंय की इथं निधी आणलाय धैर्यशील मानेंनी, मोदींनी विकास केलाय, महागाई वगैरे कंट्रोलमध्ये ठेवली आहे, गॅस कमी केलाय, मग आणि आबा
बरोबर. नाही नाही, असं काही नाही.
निधी काय सगळ्या सामान्य जनतेचाच पैसा आहे ना तो. दुसरा येणारा तो पण निधी देणारच की. ह्याच्या आधी पण ज्यावेळी काँग्रेस सरकार होतं त्यांनी पण निधी दिलाच ना देशाला, असं आहे. त्यामुळे त्याचा काही प्रॉब्लेम नाही आहे. पैसा आला की पैसा देणार ना ते.
आबांनी काय काय आश्वासनं दिल्यात हे मतदारसंघामध्ये काय दिलेत का?
नाही नाही, आश्वासन द्यायचं नाही, त्यांनी प्रामाणिकपणे काम करणारा माणूस आहे, एवढं मात्र खरं आहे.
बरं का दादा आबा का म्हणत होता तो?
आता वडगाव शहराला एक नवीन चेहरा पाहिजे, कारण की धैर्यशील माने कधी वडगावात फिरकलेले पण नाहीत.
सरकलेलं नाही,
आता फिरायला लागले तिकडं.
आता फिरून उपयोग आहे, म्हणजे ताण लागली की भूक काय ताण
फिरून उपयोग नाही, 5 वर्षात एकदा फिरून उपयोग नाही आहे. भोग लागला.
भूक लागली की जेवणाच्या शोधात, ताण लागले की पाण्याच्या शोधात.
लागली की हा हा असं चाललंय.
हा,
आणि आता त्यांनी कोणत्या पक्षात राहतील हे पुढच्या निवडून दिलं तर ते शिवसेनेत राहतील का उद्धव ठाकरेंच्या का शिंदे गटांच्या, हे पण त्यांना माहित नाही.
शिवसेनेत
शिंदे गटच राहणार नाही आता,
म्हणजे लोक हा
का बरोबर?
शिंदे गट राहत नाही. 2 महिने इलेक्शन झाले झाले इलेक्शन शिंदे गट सोडून जातो.
गद्दारी केली,
बरं, तुझं उत्तर पूर्ण कर.
गद्दारी केली ना लोक. काय
व्यापारी संघाचे अध्यक्ष आहेत.
लोकांना काय विकास महत्वाचा आहे, महागाई, बेरोजगारी. आता मी तरुण आहे, तरुणांच्यासाठी काय मोदी आश्वासन देतात, तरुण बेरोजगार आहे.
हा, काय शिक्षण झालं तुझं?
माझं ग्रॅज्युएशन झालंय, मी प्रायव्हेट कंपनीत काम करतोय.
बरं, आता काय करतो? नोकरी वगैरे शोधलास का? सरकारी नोकरी वगैरे शोधायचा प्रयत्न?
सरकारी नोकरी मी परीक्षा देतो, एक्झाम, मी ग्रॅज्युएशन झालंय माझं पॉलिटिक्स सायन्स मधून, तरी अजून नोकरी नाही.
बर, हा, बर. मग चूक कोणाची आहे, धैर्यशील माने की narendra modi?
चूक ही शासनाची आहे, कारण भरती काढतं ते 1000 रुपये फी, 1000 रुपये फी, फॉर्म भरायला ऑनलाईन भरायला फॉर्म भरायला 200 रुपये, 1200 रुपये असा एक फॉर्म भरायला वर्षातून अशा 4-5 यांनी जागा जरी काढल्या तर त्या परीक्षा तर काय होतच नाहीत, परीक्षा काय होतच नाहीत.
बर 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 बर. हा
फक्त त्याने फॉर्म भरून पैसे भरून आणि त्यात मग पेपर लिंकिंग, पेपर लिंकिंग नंतर झाले की ती परत स्टे लागतोय.
हा, या इकडे. हा,
यामुळे रोजगार आणि शैक्षणिक पातळी एकदम खालावलेली आहे पूर्ण या ह्याच्यात.
रोजगार महागाईसाठी आबा काय करतील मग?
आबाई नवीन चेहरा आहे, संधी दिली तर नक्कीच काय तर त्यांनी प्रभाव करतील.
मग raju shetti किंवा धैर्यशील माने यांना संधी दिली होती हातकणंगलेकरांनी.
ते दिलेली संधी त्यांनी काय त्याचा दुरुपयोगच केलेला दिसतोय.
हा, म्हणजे तो शिवसेना सोडल्याचा राग पण आहे का लोकांच्या मनात?
कारण नक्कीच नक्कीच आहे राग,
म्हणजे त्याचा विचार करतील लोक की शिवसेनेला सोडलं उद्धव ठाकरे.
कारण की तिकीटच त्यांची फायनल होत्या का नव्हती हे त्यांना माहित नाही होतं.
त्या बातम्या होत्या फक्त, असं ते धैर्यशील माने म्हणतात की त्या फक्त बातम्या, माझं तिकीट पहिल्यापासून कन्फर्म होतं म्हणून.
नाही नाही बातम्या नाही, कारण की शौमिका महाडिक इकडे उभा नव्हते काय, त्यांचा इकडं आणि इकडचा काही संबंधच नाही शौमिका महाडिकांचा.
बरोबर बरोबर, चर्चा झाल्या होत्या, बातम्या वाचल्या होत्या.
हा, कारण की एकनाथ शिंदे वारणेत एकदा एकदा इचलकरंजीत यांची मन जुळण्यासाठी फक्त लोकांची तिकीट त्यांना लक्षात आलं की आता धैर्यशील माने इथं बसणार नाही याचा विचार त्यांना आधीच पटलेला, त्यांच्या सर्वेनुसार, त्यांच्या कसल्या सर्वेनुसार, कारण कामच केलेलं नाही तर म्हटलं काय सर्वे लोकांच्या समजतोच.
हा हा, बरोबर. बर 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 बर. आता काय झालं, एक 5-6 दिवसापूर्वी एक सर्वे आलाय, एबीपी माझा, एबीपी आणि सी वोटर नावाचा तो सर्वे करते कंपनी आहे, ती सर्वे करते. त्यांच्या म्हणण्यानुसार धैर्यशील माने इथे विजयी होतील असा आहे गणित.
नाही नाही, कुठं सर्वे केलाय, सर्वे कुठे केला?
बर.
सामान्य जनतेतून केलेलाच नाही ना.
बर.
त्यांनी त्यांच्या म्हणजे फेसबुक किंवा इंस्टा किंवा आपले युट्यूब याच्यावर त्यांनी सर्वे केला असेल, तर प्रत्यक्षात ज्या खालच्या लेवल आहे त्यांनी तो सर्वे करावा पाहिजे.
बर. अच्छा.
मला एक मिनिट, मी मगाचा जो मुद्दा एक मांडला का नाही तिने की 400च्या पार गेल्यानंतर संविधान बदलतं जातं,
हा.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
हे ऐका 2 मिनिटं ऐका. आता मी बोलतो की मी बोलतो, तुम्ही बोला की आता.
एक मिनिट, तुला मी परत संधी देतो. हा बोल.
तर ही साफ चुकीचं कसं आहे माहित आहे का?
मी फक्त
ही जी संविधान जी आहे ही संविधान कोणीही कुणाचा बापही बदलू शकत नाही.
हो.
400 पार करण्यासाठी की देशामध्ये समान नागरिक कायदा आणायचा आहे. समान नागरिक कायदा आणल्याशिवाय देश आपला पुढे जाऊ शकत नाही. आता या वडगावात बघा, वडगावात देखील आता 2 दिवसापूर्वी 10 कोटीचा निधी आलाय.
या काका पुढे या.
ऐका, 10 कोटी निधी आलाय, तुम्ही जाऊन बघा तिथं महालक्ष्मी मंदिर कार्यालय पाडलेलं आहे, नवीन बांधकाम चालू आहे.
बर. बर.
म्हणजे पूर्णपणे प्रगतीपथावर देश आपला आहे आणि धैर्यशील माने हा 100% यांना त्यात काहीही अडचण येणार नाही.
संविधानावर काय म्हणत होता तू?
संविधानावर 400 पार मग घटक पक्षांना कशाला घेताय?
हा.
संविधान तुम्हाला 400 पार कशासाठी?
हा.
घटक पक्ष मग शिंदे गटांना 8 जागा, परत अजितदादांना 4 जागा का? तुम्हाला 400 पार करायचे आहेत, मग स्वपक्षाने लढा ना. संविधान मग हेच त्यांचा म्हणजे खरं त्यांचा विकास नसल्यामुळेच ही जर त्यांचा घोडा अडलेला आहे की घटक पक्षांना एकत्र घेत आहेत.
मित्रपक्ष असले की जरा ताकद जास्त असते.
आणि संविधानाविषयी बोलायचं झालं तर आता ह्या मतदारसंघातच एक हिंदू मुस्लिम अशी मुस्लिम असे एकदम फूट पडलेले आहे.
फूट पडले का?
लोकांच्या मनात आता असं आयुष्य असं निर्माण झालेलं आहे, भीतीचं वातावरण आहे.
बर.
आणि संविधान बदलायचं असेल त्यांना 400 पार. आणि जे ओडिसा ह्याच्यात कोण खासदार यांचे स्वतःचे खासदार यांनी बोलतात की आम्ही संविधान बदलू. प्रधानमंत्रींचे म्हणजे सहकार्य आहेत ते स्वतः त्यांनी 15 ऑगस्ट दिवशी त्यांनी पेपर जाहीर केलं की आम्ही संविधान बदलणार आहे.
बर. मोदी म्हणाले होते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वतः जरी आले तरी संविधान बदलू शकणार नाही असं म्हणाले सभेमध्ये.
अहो बहुमत मिळालं. आता बाबासाहेबांनी त्यावेळी सांगितले की ज्यावेळी घटना दुरुस्ती आणि संविधान बदलणे हा विषय वेगळा आहे, घटना दुरुस्ती वेगळा आहे, ते काळानुसार तो एखाद्या कायद्यात आपण बदल करू शकतो, तर पण हा करू शकतो.
बर. बर. बदल करावा लागतो किंवा करतात. हा.
संविधान बदलणे ह्यांचे 2-3 खासदार बोललेले आहेत की हे संविधान बदललं जाईल.
या दादा. हा. या असं इकडे या. बर.
पण भर सभेत
काका काय सांगाल, काय वार आहे हातकणंगले लोकसभेमध्ये?
आता बोलायचं जर म्हणलं हातकणंगलेमध्ये आता संविधानचा जो भाग जो झाला काय आमच्या म्हणजे मित्रांनी सांगितलं संविधानबद्दल, पण संविधान म्हणजे हे काय आहे की नाही हे सरकारला माहिती पाहिजे आणि त्याच्यात काय आपण बदल करायला पाहिजे आणि काय नको हे सरकारला समजायला पाहिजे.
हा, मित्रांनो सांगितलं. बर. बर.
मग आता जे तुम्ही जर म्हणला की आपल्याला
बोला बोला तुम्ही.
ते कसं आहे माहिती आहे का, मग संविधानबद्दल त्यांनी सांगितलं काय करायला पाहिजे काय नको आणि संविधानामध्ये कसा बदल करायचा. पण आता हातकणंगल्यामध्ये आहे का नाही, जर बघायचं जर झालं तर जे आपल्याला जे जनतेला जे मत वाटतंय त्यालाच त्यांनी ते.
तुमचं काय मत आहे, हवा कोणाची? मी कोणाला मतदान करताय विचारत नाही, हवा कोणाची आहे, कोण वरचढ आहे?
म्हणजे आता वरचढ म्हणलं तर आहे का नाही धैर्यशील माने काय, पण जरी असले तरी मनातलं कुठली जनता खरं सांगत नसते.
बर, तुम्ही खरं सांगा.
असं मी खरं सांगू, मी खरं सांगेन की आहे की नाही, मी खरं सांगेन की हे मतदान जे असेल ना तर फक्त काँग्रेसला असणार आणि हातच असणार.
मी हा हा बर, काय वातावरण आहे हातकणंगलेमध्ये?
सतीश आबा.
का बरं? अनुभव नाहीये त्यांच्याकडे खासदारकीचा.
का म्हणजे अनुभव नाही म्हणजे आमदार आहेत ना, 10 वर्ष आमदार होते.
बर
म्हणजे लोक ह्याच्यातनं हे आहेत ते आमदार.
बर, परंतु त्यांच्या समोर ना हा काय काम काय काम केलं नाही, खासदार होते ते,
काय दर्शनाचं काय काम आहे? दर्शनाचं काय काम आहे? काय काय काम नाही. खासदार नुसतेच आहेत खासदार. कधी वडगावला कधी आल्यात ते? आता
काका होते, आता त्यांनी म्हटलं की निधी आणलाय भरपूर.
इलेक्शनच्या अगोदर निधी आणलाय 6 महिन्यापूर्वी, त्यावेळेला काय केले त्यांनी?
बर बर, आणि राजू शेट्टीबद्दल काय म्हणणं आहे?
काय नाही, काय नाही ते धैर्यशील दादाचं नाही, आवश्यकता नाही. सतीश आबा,
ये दादा पुढे ये. हा,
सतीश आबा लीड घेणार.
सतीश आबा लीड घेणार. आणि 2 नंबरला कोण असणार?
2.5 लाख. 2 नंबरला धैर्यशील दादा असणार.
धैर्यशील. आणि 3 नंबरला
शेट्टी, raju shetti.
raju shetti असणार. अच्छा, हे होते हातकणंगले लोकसभा मतदारसंघातल्या पेठवडगाव मधल्या काही लोकांच्या रिॲक्शन होत्या. अनेकांचं म्हणणं आहे की धैर्यशील माने यांना फक्त narendra modi यांच्यामुळे मतदान करणार, तर अनेकांचं म्हणणं आहे की धैर्यशील माने मतदारसंघामध्ये फिरलेच नाहीयेत, त्यामुळे आबा येणार. बरं, याच्यामध्ये raju shetti यांचा नंबर पहिला किंवा दुसरा मात्र कोणीच दिलेला नाहीये. धैर्यशील माने आणि सत्यजित आबा यांच्यामध्येच ही लढाई होईल असं इथल्या लोकांना वाटतंय. raju shetti यांना तरी सध्या इथल्या आपण ज्यांच्याशी बोललो त्यांनी तरी सध्या 3 तिसरा नंबर दिलाय. बाकी तुम्हाला काय वाटतं, या हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचा जर तुमचा अभ्यास झाला असेल तर या मतदारसंघामध्ये 4 जूनला कोण गुलाल उधळणार हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मतदारसंघातले कारभार पाहण्यासाठी आमच्या lagavbatti या युट्यूब चॅनलला आणि सगळ्या सोशल मीडियाला लाईक, शेअर आणि फॉलो करायला आणि सोबतच सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.